सर्व विद्यार्थ्यांना माझा नमस्कार. आज सर्व विद्यार्थ्यांच्या घरी गणरायाचं आगमन झालेलं आहे. आपल्या गल्लीमध्ये, आपल्या गावामध्ये गणपती मांडल्याच्या नंतर गणेश मंडळातील विद्यार्थ्यांनी कोणत्या दोन गोष्टी कराव्यात आणि कोणत्या दोन गोष्टी करू नयेत याविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहे. गणेश मंडळातील विद्यार्थ्यांनी पहिली गोष्ट करावी ती म्हणजे गणरायाला प्रार्थना करावी. हे गणराया, मला बुद्धी दे, मला विद्येचं दान दे, मला हुशार कर, मला खूप खूप हुशार कर. म्हणजे ज्या गोष्टीसाठी आपण प्रार्थना करतो ती गोष्ट आपल्या जीवनामध्ये येत असते. म्हणून पहिली गोष्ट गणेश मंडळातील विद्यार्थ्यांनी करावी ती म्हणजे गणरायाला प्रार्थना करावी. दुसरी गोष्ट गणेश मंडळातील विद्यार्थ्यांनी करावी ती म्हणजे आपल्या गणेश मंडळामार्फत वेगवेगळ्या उपक्रमांचं आयोजन करावं. जसं की कथाकथन स्पर्धा, गीतगायन स्पर्धा, निबंध स्पर्धा, वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन आपल्या गणेश मंडळामार्फत करावं, जेणेकरून आपल्या गणेश मंडळातील, आपल्या गल्लीतील, आपल्या गावातील विद्यार्थी आणखी हुशार होतील, ते अभ्यास करायला परावृत्त होतील. म्हणून या दोन गोष्टी गणेश मंडळातील विद्यार्थ्यांनी कराव्यात. आता कोणत्या दोन गोष्टी विद्यार्थ्यांनी करू नयेत याविषयी आता मी संवाद साधणार आहे. तर गणेश मंडळातील विद्यार्थ्यांनी पहिली गोष्ट करू नये ती म्हणजे व्यसन करू नये. अनेक विद्यार्थी, अनेक मुलं गणपतीच्या समोर सिगारेट ओढतात, पुड्या खातात, दारू पितात, तंबाखू खातात, पत्ते खेळतात. म्हणून गणपतीच्या समोर गणेश मंडळातील मुलांनी व्यसन करू नये, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या गणेश मंडळामध्ये जे लाऊडस्पीकर आहेत, मोठमोठाले स्पीकर आहेत, तर त्या लाऊडस्पीकरचा किंवा त्या मोठमोठाल्या स्पीकरचा आवाज जास्त करू नये. कारण बाजूलाच काही विद्यार्थी अभ्यास करत असतात, वयोवृद्ध व्यक्ती असतात, त्यांना त्रास होऊ शकतो. म्हणून आपल्या गणेश मंडळाच्या समोर लावलेल्या गाण्यांचा आवाज हा त्या जागेपुरताच मर्यादित असावा, तो विनाकारण सगळ्या गावामध्ये जाऊ नये. म्हणजे दुसरी गोष्ट, विनाकारण मोठा आवाज करून गणपतीच्या समोर गाणे वाजू नयेत. म्हणजे विद्यार्थ्यांनी कोणत्या दोन गोष्टी कराव्यात, तर गणपतीला प्रार्थना करावी आणि वेगवेगळ्या उपक्रमांचं आयोजन करावं, ह्या दोन गोष्टी. आणि कोणत्या दोन गोष्टी करू नयेत, तर व्यसन करू नये आणि अनावश्यक आवाज गणपतीच्या समोर गाण्यांचा वाजू नये. या चारही गोष्टीवर सर्व विद्यार्थ्यांनी विचार करावा, कृती करावी. या ठिकाणी सर्वांना या महत्त्वाच्या चार गोष्टी सांगून मी थांबतो. धन्यवाद.